Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार रोजी पार पडले. प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांच्या अंगी दडलेले कौशल्य बाहेर निघावे या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती बल्लाळ मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती बाळू पाटील चंद्रे, माजी पंचायत समिती सभापती खाजा खाजाभाई कुरेशी, माजी पाणी पुरवठा सभापती संबोधी गायकवाड, आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष जॉन्टी विनकरे, Maharashtra Superfast News संपादक नागेश रातोळे, सावळेश्वर पोलीस पाटील अनिल कांबळे, Maharashtra Superfast News संपादक गोपाल गौरवाड, Maharashtra Superfast News कार्यकारी संपादक निरंतन नलगे, पत्रकार राजू गोपेवाड, बंटी पराते, नितीन ठाकूर, अशोक मोरे, शाळा समितीचे अध्यक्ष संदीप गोपेवाड, शिक्षणप्रेमी विठ्ठल वायकोळे, जगदीश रामराव शिंदे, विनोद वसंत कांबळे, शिवाजी साहेबराव सुरोशे, गजानन दत्तराव दुप्पलवार, अफरोज शेख उस्मान, सारिका संदीप कत्तरवाड, सुवर्णा माधव वायकोळे, सविता अमोल काडिंदे, स्वरूपा सुरेश नाईकवाडे, मनीषा जीवन पाईकराव हे होते. सूत्रसंचालन बचाटे सर व राठोड सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शेळके सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पवार sir, Kendre sir, Sayyad madam, Nimje madam, Lute madam यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Superfast News साठी संपादक नागेश रातोळे, ढाणकी.
मला कल्पना आहे की आपण आपल्या चिमुकल्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी या ठिकाणी आतुरतेने वाट बघत आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. मी सर्व पालकांना हे सांगू इच्छितो की आपली खरी संपत्ती आपले मुलं बाळ आहेत. आपण कुठं जरी गेलो तर लोक तुम्हाला विचारत नाहीये तुम्ही काय करता आणि मुलं काय करता, तुम्ही किती शेती कमवली, तुम्ही काय केलं, यापेक्षा आपल्या मुलं बाळांवर संस्कार करणं, त्यांना घडवणं ही खूप मोठी जबाबदारी आपली आहे. मी या जिल्हा परिषद शाळेचं अभिनंदन करेन शिक्षक लोकांचं. आजकाल काय झालंय, इंग्रजी माध्यमाचं खूप पेव आलंय, इंग्रजी माध्यमाच्या शाळेचं. जो तो उठला कॉन्व्हेंटमध्ये मुलं घालण्याचा हे करतो. पण मला सांगायला अभिमान वाटतो की सर्वात जास्त बुद्धिमत्ता, सर्वात जास्त चांगला शिक्षक वर्ग हा जिल्हा परिषद शाळेत असतो. कारण की आपल्याला कल्पना आहे की पूर्वी डीएड पीएड लागलेले लोक जे चांगल्या टॉप क्लासचे ते शिक्षक व्हायचे जिल्हा परिषदला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.